नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलत आहोत. एका बाजूला लोकप्रतिनिधीची जबाबदारी मिळाली की त्या आनंदात, मग मंत्रिपद मिळाल्यावर तर मग फॉरेनला जायचं, एन्जॉय करायचं, अशाच तोऱ्यात राहणाऱ्याचा प्रमाण वाढत असताना ज्या पद्धतीनं विलासराव देशमुख यांनी घराघरापर्यंत, मनामनापर्यंत आपलं एक ओळख, जाणीव, अस्तित्व निर्माण केलं, त्याच पद्धतीनं नामदार संजय बनसोडे हे जवळजवळ दोन अडीच वर्ष हे राज्यमंत्री होते. राज्यमंत्री असताना विकासाची गंगा खेचून आणण्याचं काम आणि त्यासाठी भागीरथी प्रयत्न करणारे आणि नंतर कॅबिनेट मंत्रीपदाची जबाबदारी मिळाली. या दोन्हीही कालावधीमध्ये Udgir शहरामध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन असेल, काशवा जाधव कुस्त्या स्पर्धा असतील, युवक महोत्सव असतील, असे एक दोन नव्हे अनेक कार्यक्रम, जवळजवळ सर्वच प्रशासकीय इमारती, वेगवेगळे जलसिंचनाचे प्रकल्प, के टी वेअर हे आणण्याचं काम केलं. पण हे काम करत असताना मी खूप काम केलंय म्हणून गप्प न बसता लोकसभा निवडणुकीत Latur लोकसभेचे सुधाकरराव शृंगारे यांच्यासाठी <clears throat> त्यांनी जीवाचं रान केलं. हे जीवाचं रान त्यांनी सरपंचाच्या बैठका घेतल्या, युतीच्या मेळावे घेतले आणि एवढंच नाही तर Udgir बरोबर त्यांनी अहमदपूर, Latur, निलंगा अनेक ठिकाणी त्यांनी Latur लोकसभा मतदारसंघात काम केलं. हे काम करत असताना सातत्यानं थेट मतदाराची भेट, लोकांचं मत जाणून घेणं आणि स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करण्याची त्यांची पद्धत, यामुळं ते त्यांनी लोकांना जिंकलेलं आहे. निश्चित संजय बनसोडे हे बनसोडे असल्यामुळं अनेकांचं अनेकाला मिरची लागते, अनेकाचं पोटसूळ दुखतंय, पण संजय बनसोडे यांनी पंतप्रधानाचा दौऱ्यात ज्या पद्धतीनं परभणीमध्ये त्यांनी काम केलं, परभणीच्या वेगवेगळ्या सभा अटेंड केल्या, त्याचबरोबर बीड लोकसभा मतदारसंघात केज तालुक्यात विविध गावांना त्यांनी गाठीभेटी दिल्या. त्याचबरोबर उस्मानाबाद अर्थात धाराशिव लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करताना उपस्थित राहणे, त्याचबरोबर वेगवेगळ्या बैठका घेऊन राष्ट्रवादी कार्यकर्ते आणि दलित समाजाच्या कार्यकर्त्यांना कामाला लावण्याचं काम संजय बनसोडे यांनी केलं. खरं म्हणजे आजकालचे नेते हे एका हळकुंडात पिवळे होताना दिसतात किंवा माझ्याकडे पहा आणि बेलफूल वहा अशा प्रकारचं असताना नामदार संजय बनसोडे यांनी नुकताच बीड जिल्ह्यातील तसंच धाराशिव जिल्ह्यातील अशा वेगवेगळ्या सभा केल्यानंतर ते मुंबईमध्ये परवाच दाखल झालेले आहेत. मुंबईमध्ये त्यांच्या जाण्यानं वेगवेगळ्या मुख्यमंत्री शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचा प्रचार असेल, नंतर वेगवेगळ्या सभामध्ये ते सहभागी होत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आले, त्यांनी पाहिले आणि जिंकले म्हणल्यासारखं एक जबाबदार क्रीडा मंत्री, युवक कल्याण मंत्री, बंदरे विकास मंत्री आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक समर्थ पाईक म्हणून ते काम करताना दिसतात. त्यांच्यातील महायुती संदर्भात असलेली तळमळ, जिद्द, आत्मविश्वास आणि परिश्रम करण्याची तयारी पाहता निश्चितच मुंबईमध्ये सुद्धा त्यांचं अनेक ठिकाणी म्हणजे औक्षण करण्यात आलं. आणि मुख्यमंत्र्याचे चिरंजीव शिंदे यांच्या मतदारसंघात असतील, वेगवेगळ्या मतदारसंघात संजय बनसोडे यांनी आपलं पद हे फक्त मिरवण्यासाठी किंवा प्रतिष्ठेसाठी नाही तर लोकहितासाठी, लोककल्याणासाठी आहे. म्हणून संजय बनसोडे यांनी आपल्या कामातून, साहित्य संमेलनाच्या माध्यमातून, कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून, युवक महोत्सवाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या समाजाचे समाज मंदिरं उभा करण्याच्या माध्यमातून, रस्त्याचं जाळं विणण्याच्या कामातून आणि जर तर कदाचित महिन्यात दीड महिन्यात येणारा Udgir हा जिल्हासुद्धा होईल अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. म्हणजे संजय बनसोडे हे जात पात, धर्म पंथ, गरीब श्रीमंत असं न पाहता कुणाचं लग्न असेल, कुणाचा उद्घाटन असेल, कुणाची मुंज असेल, कुणाचा वाढदिवस असेल, अशा पक्षविरहित भूमिका घेऊन सर्वांना न्याय देण्याचं काम करतात. आणि खऱ्या अर्थानं संजय बनसोडे यांनी फक्त Udgir आणि जळकोटच नाही किंवा Latur जिल्हाच नाही, तर त्यांनी आम्हाला एकदम सांगावंसं वाटतं की Latur येथील विवेकानंद चौकातील सभा आणि ज्यामध्ये जवळजवळ पाचशेहून अधिक कार्यकर्त्यांनी संजय बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून आपले सुधाकरराव शृंगारे यांच्या प्रचाराची धुरा हातावर घेतली. तात्पर्य संजय बनसोडे एक आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व, सगळ्यात मिसळणारं, रमणारं आणि काम करून दाखवणारं. तर मित्र हो, झेंडावंदन असेल पंधरा ऑगस्टचा किंवा सव्वीस जानेवारीचा, संजय बनसोडे यांनी एक आपली एक मेचा आपली प्रतिमा उंचावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मुंबईमध्ये सुद्धा विविध लोकसभा मतदारसंघात त्यांच्या सभा ह्या झालेल्या आहेत आणि या सभा ह्या निश्चितच लक्षवेधी आणि खऱ्या अर्थानं विकासाचे भूमिका घेणारा एक तरुण होतकरी, खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक अनुयायी म्हणून अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात काम करत असताना देशाच्या हितासाठी, देशाच्या कल्याणासाठी फिर एक बार मोदी सरकार या भूमिकेतून ते काम करताना दिसत आहेत. हीच त्यांची जमेची बाजू. मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. नमस्कार.